मॅडम कुठं आपल्या? मला पाहायचंय त्यांना, काही नाही दुसरं. कुठे आहेत? कुठे आहेत त्या? कोणच्या त्यांनी हात वर करा. इश, समोरच येतोय. जोरदार टाळ्या दादांसाठी टाळ्या वाजवा. मान ठेवला, मान ठेवला, मान ठेवला. संजय जगदाळे कुठे? टोपीवाले का? या, आले आले, येतात ते. गरीब माणसं आहेत ते, म्हणजे मनाने बरं का, मनाने खूप श्रीमंत आहेत ते. कुठे आहेत ते? या, असू द्या, माझ्यासाठी गरीबासाठी या. महिला मंडळ जोरदार टाळ्या दादांसाठी. या स्टेजवर या. तुम्ही स्टेजवर यासाठी 500 रुपयाचं बक्षीस मला मिळालंय. हा या, जोरदार टाळ्या साहेबांसाठी. धन्यवाद. नाहीतर एखादा म्हणतात एक एक माणसं खूप आगाऊ आहेत. काय म्हणतात माणसं माहितीये का? आम्हाला स्टेजवर बोलायसाठी तुम्हाला सुपारी दिली का आम्ही, असं म्हणतात. त्या ठिकाणी आपण पण शांत बसत असतो. बघा अजून पैसे आहे का? नवनाथ कान्हा गोरे, बघा नवनाथ कान्हा गोरे अजून पैसे आले आहे का? प्रवीणजी वाळके, प्रवीण वाळके यांच्या वतीने तुम्ही नाचा म्हणून अजून हो का आहे का? नका मग ते वापस घेतील पैसे, माझं गरीबाचं नुकसान होईल. पाठीवर मारा पर पोटावर मारू नका एखाद्याच्या, आहे का नाही? तुम्ही नाचायच्या अगोदर जर मला गरीबाला, आहे का नाही महिला मंडळ, 2000 रुपये मिळाले, कशाला खोटं बोलू? नाचल्यावर किती मिळतील नग? बसू का मी बी खाली? मग ते म्हणते तुम्ही जर नाचला तर कार्यक्रम चालू राहू देणार नाही, बंद झाला. अगोदरच बंद कर, बंद करा म्हणले कार्यक्रम म्हणले, आधीच म्हणले ते करूच नका. हा बघा अजून आले, हाय अजून आले, 2500 झाले. हाय का? कसं ओळखलं? 500 झाले असतील. माणूस दमदार आहे ना. स्टेजवर माणूस कोण आहे? ती का असं 100 आणि 50 आणि 200 वाला माणूस आहे का? स्टेजवरती 500च्या पुढे दिलं तर शोभतंय त्यांना. थोडस काय होते त्याला. मॅडम कुठं आपल्या? मला पाहायचंय त्यांना, काही नाही दुसरं. कुठे आहेत?
कुठे त्या? कोणच्या त्यांनी हात वर करा. इश, समोरच येतोय. बर, असू द्या. या, एकट्याला धडा लागत नाही, कारण तिथून मोठे मोठे डोळे करून त्यांच्याकडे बघतात, म्हणून ते म्हणते मी नाचत नाही. मग असे बघा बरं दादा, हो का, अजून आले, अजून आले, आहे का? पैसा अजून आले, घेता घेता. सुप्रिया ठोंबरे यांच्या वतीने परत एकदा 101 रुपयाचं बक्षीस आहे. आणि तुम्ही नाही, ताईंसाठी टाळ्या वाजवा, ताईंसाठी टाळ्या वाजवा. या दमान या, दमान या. कोण? मी काय पळणार आहे? कोण साहेब पळणाऱ्यामधून आहेत का ते? स्टेजवर आलेच नसते. इकडं माझ्या माग नाही. हा, बघा बरं कसा महादेव पार्वती सारखा जोड आहे की नाही? मला तुम्ही जर बसले असते तर काय कळलं असतं कोण आहे मालकीन, कोण आहे मालक, नाही का? घेता का नाव? काय होते, दोन शब्दच घ्यायचं आपलं. घ्या.
संजय जगदाळे.
अरे देवा, गड्या माणसाला नाव कशाला आपलं, उखाणा खाली नाव घ्या की, हाय का नाही? गडी माणसाला नाही देत, पण महिलांचा स्वभाव आहे, नाव घेतलं पाहिजे. मीरा, किती सुंदर नाव आहे मीरा. संत मीरा श्रीकृष्णाची भक्त होती. तिने त्या भक्तीमध्ये जहर घेतलं होतं देवासाठी, पण त्या जहेराचं अमृत झालं होतं. अशी ती संत मीरा होती आणि ते नाव तुम्हाला आहे. उखाण्याखाली घ्या की नाव. नाही, असू द्या, जाऊ द्या, साधं बोळ काम आहे आपलं, आहे का नाही? असू द्या. आता त्या आहेत ना स्टेजवर. नाचता का? ना? नाही नाचायचं? 5000 रुपये घ्या इकडे, 2500 रुपये देत त्यांनी नाचा म्हणून. द्या अजून 500 आहे का? आता तर 6000 रुपये द्यावं लागते, ठेव का? रेखा पवार बहीणबाई, क्या बात. जागरण म्हणलं तर सगळी गणगोत हो येतं बरं का. आणि गणगोताशिवाय, पै पाहुण्याशिवाय, सोयऱ्या धायऱ्याशिवाय, शेजा पाजाऱ्याशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही. 3000 रुपये मिळत मला गरीबाला तुमच्या दोघामुळं. आणि नसल नाचायचं तर 6000 रुपये घ्या इकडं. बरोबर आहे का? नियम आहे हा कार्यक्रमाचा. जर नसल नाचायचं, घ्या इकडं पटकन 6000 रुपये. नाचताना थोडस पोरी आहेत ना, कलवारे आहेत ना, नुसतं असं असं वर ढग दाखवायचे फक्त ढग, दुसरं काहीच करायचं नाही. पोरी वा पुढे या कलवाऱ्या दोन बाबो. हा गाणं बी सोपं सोपं म्हणते तुमच्यासारखं. कोणचं म्हणू?
गाणंच म्हणू नको का? कोणचं म्हणू गाणं? खंडोबाचं का देवीचं? खंडोबाचं म्हणू का? बर, त्यांच्या मनाने गाणं म्हणलं पाहिजे, त्यांना कळतंय ती म्हणून. खंडेरायाच्या लग्नाला
बानू नवरी नटली.
अग नवरी नवरी मग नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आहा!
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
खंडेरायाच्या लग्नाला.
नवरी नटली,
खंडेरायाच्या लग्नाला.
नवरी नटली.
आता नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
सुटले ग बया. जोरदार टाळ्या, दादांसाठी टाळ्या वाजवा. मान ठेवला, मान ठेवला, मान ठेवला.